nagpur ग्रामीण पोलीस हद्दीत वाळू तस्करांची वाढती संख्या, महसूल प्रशासनाची कारवाई, अरोली पोलिसांच्या ताब्यात ट्रॅक्टर. अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह. वाळू तस्करांवर नक्की कुणाचा आशीर्वाद? राजकीय दबावाखाली वाळू चोरीचा धंदा. ग्रामपंचायत भांडेवाडी सरपंच पती विष्णू देशमुख महसूलच्या जाळ्यात. बायको सरपंच, नवरा वाळू तस्कर, जनतेतून संतापाचा सूर. पदाची फक्त नावाला भुमिका, धंदा मात्र काळा बाजाराचा, ग्रामस्थांचा सवाल. अरोली पोलीस प्रकरण दडपण्याचा प्रयत्नात. सरपंच मंगला देशमुख यांच्या पतीवर गंभीर आरोप, राजकीय हस्तक्षेप का? मौदा तालुक्यात मोठी बातमी. वाळू माफियांना महसूल विभागाचा जबरदस्त दणका. तलाठी साजा क्रमांक पंचेचाळीसच्या हद्दीत बेडपार व अरोली पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील भांडेवाडी परिसरात सुरू असलेल्या अवैध वाळू तस्करीवर महसूल विभागाने मोठी धडक कारवाई केली आहे. सूर नदी पात्रातून अवैध वाळू वाहतुकीची गुप्त माहिती मिळाल्यानंतर तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, नायब तहसीलदार योगिता दराडे काळे तसेच मंडळ अधिकारी गोपाल फुलुंबरकर, संजय गुजर, ग्राम महसूल अधिकारी मुकेश नंदेश्वर आणि महसूल सेवक अभय मसराम यांच्या टीमने एकोणवीस जून रोजी भांडेवाडी परिसरात अचानक छापा टाकला. कारवाई दरम्यान निळ्या रंगाचा ट्रॅक्टर आढळून आला. चालक कोमल पाटील राहणार अडेगाव यांच्याकडे रॉयल्टी व कागदपत्रांची विचारणी केली असता कोणतीही परवानगी नसल्याचे आढळून आले. हे ट्रॅक्टर सरपंच पती विष्णू देशमुख राहणार सावंगी यांचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. विष्णू देशमुख हे स्वतःला भाजप नेते म्हणून मिरवत असल्याचे सांगितले जाते. त्यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या चालक व मालक दोघेही फरार आहेत. पोलीस त्यांच्या मागावर आहेत. हा राजकीय सत्तेचा गैरवापर आहे का? गावातील सरपंच पती असलेले देशमुख अवैध वाळू तस्करी करत असताना महसूल विभागाने कारवाई केली, मात्र पोलीस कारवाई किती प्रभावी होईल यावर आता सर्वांचे लक्ष लागले आहे. अशा वाळू माफियांमुळे केवळ शासनाचे नव्हे तर सर्वसामान्य जनतेचे मोठे नुकसान होत आहे. रस्त्यांवरून धुळीच्या वादळात धावणारे ट्रॅक्टर, प्राणघातक अपघातांची शक्यता आणि स्थानिक नागरिकांचे होणारे हाल हे कोण थांबवणार? आपण पाहत असलेल्या व्हिडिओमध्ये हे ट्रॅक्टर किती वेगाने बेफिकिरीने धावत आहेत, हे मृत्यूला आमंत्रण देणारे आहे. India news two twenty four करिता पूनम बोरकर, nagpur.